ओ my, अतून तर मला भरभर भरभर जायला की बाई कोण पाहिलं नाही पाहिजे माय बाई, नाही तर एखादीनं पाहिलं ना तर अजून कटफुटीन. लय मोठी आहे बाई, दोन अडीच किलो तर आहेच आहे. वळ्या घालून टाकतो, आताच टाकतो पाण्यात अन लागे वळ्या घालून टाकतो, जाय तिकडे पुरावा नष्ट. कुठे चालले होय? काय आणलं व? होय ओ my बाई, ही मोठी आहे वाटते. मला वाटलंच ना अतून फालतू झाली मी तिकून झाल पुरलं असतं मला कराडच्या अंगून. झाली जातो, बोलतच नाही याच्या संग, नाही तर अजून बशीन फाट्या फोडत. आता माय बाई कशी आहे एवढी पैसे धात गेली काका हिच्या घरचा हांडा घेत होते का मी? काय होतं हातात पुचकं काय होतं? बोलली नाही हलकटली नाही तेव्हा आपल्या घरात येऊ येऊ बसते बाई असून बाई तसून. आता आवाज दिला तर लगे बोलायला तयार नाही. अगं तोंडाची अशीच आहे म्याट. काय नेलं एवढं लागे पै धावत पै धावत गेली, हांडा सापडला का इले? आता ये म्हणा माघारी भल्ली येते मग दोन दोन घंटे उठत नाही उठून दिल्याशिवाय. आता आवाज दिला तर लगे बोलली नाही. हा अगं तोंडाची. चल माय, हा माणूस कुठे गेला व जेवायला आवाज दिला तर अजूनही यायला पत्ता नाही. भल्ला बाई या माणसाला हा जेवायचा भल्लाच घोर आहे बाई, असं वाटते जेवून टाका आणि केदाई ये बापा केदाई जेवतो. या म्हणला आता हे दिसली तर दोन घंटाभर बोलतो, टाइमही जात नाही. इले पाय ना कलेक्टरांची अवलाद कुठे गेली काय सांगा एवढी पोयत धावत. काय नेलं पण ना हातात पुचकं. मीना मी म्हणतो त्या बाकीच्या कुठल्या असतील तर आणा तीच आणायचे वायतात, ऊन आहे साजरं.
आ हो ना माय, अं, कायचं ऊन व निरा अंगाला नाही लागून राहिलं ना कायले नाही. काय बाई राती बद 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 पाणी आलं माय बाई सतुबाई. आ मी आता म्हणलं झाला माय धिंगाणा सतुबाई सांगा लय पाणी आलं व माय.
हो ना माय व, पाणी तर आलंच का व? हरभऱ्याचं काय नुकसान झालं म्हणते व, गेलता का मुरली तिकडे?
अं, काय नाही सतुबाई, निरा थोपटला म्हणते हरभरा बरं झालं, अर्ध्यापेक्षा निम्मा सारखा घरी गे- आला. ते एक ढेलगत राहिलं तर बेचारा ते पाटातलं पाटात लवकर होत नाही ना, बोल राहते जागा तर तो तितका जातेच म्हणतात वाया आता, नाही तर ते काळा तरी होतेच काय वर होईल म्हणतात. बोला झाला ना सतुबाई गारात आल्या ना.
हो ना माय बाई, भलं दलिंदर पाणी आहे. ये म्हणलं की येत नाही, नाही म्हणलं की दिले जोर येते दुनिया भऱ्याचं. कसं आलं व?
ओ my बाई सांगेलच होतं पाणी, पण माई इतकं येईल असं वाटलंय नाही, तेवढं तरी बरं झालं सतुबाई. मा लय मोठा हरभरा निघून आला, नाही तर सांगा अं, लय जणांचं नुकसान झालं ना. का हो, तुमच्या गावात कसं आहे बा माय?
आमच्या गावात लय राहील ती हरभरे संगीची बिचारे माय उभे होते लय जायचे, उभा होता व माय. माय माराम्याचा तो उभा होता व. सांग व माय, मग उभ्याचे नुकसान झालं असेल का व? काय व माय, हरभरा झालता त्याचा सोंगणं मा हरभरा संगत शम्याचा त्याचा लगे आमचा अं, सोबतच झाला, पण उभा होता बिचारे रामाचा. काय सांगावं माय व, गेला असेल त्याचाही नाही. आता पाणी सगळे इकडेच आहे का व?
हो तरी लय ठिकाणी आहे बाई सकून मोर मनोहरचा फोन आलता ना, मनोहर म्हणे ना बाई तुझ्या गावात पाणी आलं का? मी म्हणलं हो तो आल्या रे, तर म्हणे बाई बाई लय भयान आलं म्हणे, पाणी गार पडली म्हणे आमच्या इकडे.
ओ my बाई, घर पडलं का मनोरच्या अंग? माय त्याचं व कसं व त्याचं काय आहे?
अं, त्याचं काही नव्हतं ते काय हो, एका एकरात त्यानं अं, जे हे ओवा पेरतो ओवा पेरतो करून पु- पहिल्यांदाच पाण्यात त्याचा ओवा सारा जायला होता, आता त्याचं पडीतच होतं, काही नव्हतं त्याचं यंदा.
ओय माय कसं बाई येड्यासारखं केलं या ना वावर कोई पडीत ठेवतात माय बाई. हा अं, आमच्या इकडे दोन दोन तीन तीन पिकं काढतात म्हणलं, असं उलसक वावर रिकामं नाही ठेवत. आणि याला काय का डोकं नाही का काही कोण वावर रिकामं ठेवलं?
तसाच आहे माहिती दीड डोक्याचा, एक एकच खुट डोक्यातलं काढते. भुईमुग पेरतो, सूर्यफूल पेरतो, अमकं करतो ढमकं करतो, असं करता करता काहीच नाही केलं. मग ओवा पेरला आणि जैला सारा. आता असूनही काय फायदा, आता जायला असता नसता अन पेरला राहिले असता समजा तो होतं. त्याचं तर बाई यंदा लयच भारी काम आहे. हम्म. पण का हो बाई, भाऊ भाऊले फोन करा लागत होता माय घरी.
हो बिचारी ते फोन द्यावा त्यालाच फोनवर लाव बरं मग त्याला फोन. अं, राम्याचा उभ्याचा विचारतो आणि त्याले विचारतो येता का इकडे तर का माय नदी किती पाणी किती आलं का माय बाई हो?
नाही नाही नदी गिदीला नाही पाणी आलं, ते आलं तेवढं आणि गेलं ते वाहून दड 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 दड. एवढं काही असं काही म्हणजे का धरणं भरले का असं तो बाई अवकानी पाणी आडधूड आलं, पिकाचं नुकसान करेली खरं ना माय. शेतकऱ्याचे एकूण देवही नाही बरं बाई व निरा हळूहळू मारते माय बाई हा देवही. हा सरकार तर भाव देतच नाही पिकाले, पण आलेलं पीकही घशातला घास काढून नेते हा निसर्ग. हा कोणाच्या तोंडा इकडे पाहू शेतकऱ्यांना सांगा बरं.
ते तर आहेच माय, खरंच बाई हो. शेतकऱ्यासारखी येले कोणाची नाही, त्याच्यासारखी हिंमती कोणाची नाही रे बापा. आ तोंडचा घास चालला जाते तरी हिमतीनं उभा राहते तोच शेतकरी असते. लय नुकसान होतात व माय. का व मग मुरलीला म्हणा जाऊ दे, नाहीतर त्या पाटातला हरभरा राहील तर तर जाऊ दे म्हणा, त्याला भली सवय आहे मग सकाळी झालं की डोकं धरून बसते. हा आला ना म्हणा लय मोठा घरात, बरं झालं माय बाई. का व बाकीच्या यायचं व?
ओ my बाई, बाकीचे लय हरभरे राहिला. शांताबाईचा तर पुरा हरभरा उभा होता. काय सांगा बाई, सोंगेले बायाचं चालूच होतं ना, सोंगेले बाया सांगल्या होत्या ना शांताबाई ना, त्याचा तो दाना नाही आला व घरी सांगा. आता जातो ना घंटा गोऱ्यान त्या बाईच्या घरी विचारतो ना कस का हाय त्याचं. तर लय जणांचे राहिले म्हणलं बाई, आमच्या गावात लय जणांचे हरभरे राहिले सोंगेचे. हे मांगल्ली पेरणी आहेत ना, पहिले अं, पेरणे वाल्याची होऊन आली आमची, आमचं पहिलं पेरणं होतं तर होऊन आलं. आता हे मांगल्ली पेरणेवाले आहेत ना, तर हे अटकले आता.
काय व माय सांग व माय, काय व तोंडाशी आलता व घास आता काय माय हरभरा सोंगणं पोते भरणच होतं. सांग व माय बाई, गव्हावाल्याचे तसंच नुकसान झालं अशी नाही समजेस पीक. काय माय बाई, आण माय त्याला कुठल्या तरी भाऊ घाल माय एवढ्या याच्यातच, नाही तर आंबटला वास येईन त्याचा.
हो माय बाई, त्या वाव घालला लागतील नाही तर नसतंच नुकसान. आंबटला वास घेस आला तर माय बाई मग तर वाया जाईन माय एवढं मोठं. का बाई आता काही गहू टाकत नाही नाही
नाही आता नको टाकू, ही बाय पाण्याचं जाऊ दे बाई. हा नाही तर कसं पंचायत होईन ना माय, कुळल्या घाला होऊन नसलं तर सारा खराब होतीन त्या, अन त्याच्या कळ्या पडत नाही, हे तुटतात मग एवढ्यात होईन ना. हा हे बाय मला काही कुळल्याची गरज नाही, माघारी काही कोणी कुळली खात नाही कोणता लेकरू नाही. हा आशिले दे आणि तुझ्या घरच्या, आणि जर अं, कमी पडला ना तर मला सांगतो, मी डबल येईन, मला यायला कोणता तिकीट पडते. हा आणि नाही तर हे वातावरण जर उघडलं तर मग सकाळी टाकजो. हा मग डबल करू.
बाई मग ते आलू खिसू का मग चिप्स?
नाही आजचे दिवस राहू द्या, असे वा- वायले डांबरेला आहे तर नास होईन सारा. ते आलू बी साजरे वायले नाही तर ते चिप्स तर काळे पडतात ना माय बाई. हा
हो बिचारे अं, काय बा माय, म्या म्हणलं आता सतुबाई आल्या आता समज वाळवण करून घेतो बाईच्या हातून, देवाले बी खपलं नाही ते. सांगा पाणी त्याला पाठवून.
मग देवाली बी कळलं भाव जाय ननदचं तेल काढून राहिली म्हणून सबन वाळवण करून घेते आता ननद जोडून, म्हणून देवाने पाणी पाठवलं.
<laughs> हो माय बाई, पण माय तुमच्या वाळवणासाठी नव्हतं पाठवा लागत हो माय देवानं पाणी. लय नुकसान झालं व माय बाई आमचं. काय करता माय, वाळवणाचं एक साल केलं काय नाही केलं काय, खाल्लं काय नाही खाल्लं काय, काय हलकं बारी होते. पण वर्षभराचं पीक आहे माय बाई. आता सांगा आता काय होतीन माय हरभरे गहू सारं काय रंग तर बदलतेच बाई, मार खातेच आता.
हो माय बाई, ते तर आहेच माय बाई. आता अवकानी पाण्याचं का आपल्या हाती आहे का बरं? अन्न माय अन्न हे तिरं पाय उन्हाचे तर अन्न त्या उरेल कुरड्या ठेवणं ते उन्हात जरा शाक. हा चल बरं, येतो मग मी शांता वहिनीच्या ऐकून सांग हो माय. त्या वहिनीला म्हटलं ना सकाळपासून पापड सुरू करू, आता सांग बरं तिचा मूड राहीन का? आणि एवढा मोठा हरभरा वाया गेला तो का वायाच गेला असेल का? तो तो आपल्या इकडे इथं गार नाही पडली ना, मग काही एवढं नुकसान नशीन झालं. वावरात जाऊन आली काय? मुरली आला घरी?
हो आले ना, पण मी विचारलं नाही. आले तर ते माणसं बोलून राहिले, तर आता घरी आले की विचारताय त्यांना काय आहे कसं काय आहे तर.
हा ते आणून ठेवतो त्या पहिले. हा मग काही वर खाली वर खाली करत नाही माय बाई. ह्या पायऱ्या चढून चढून उतरू उतरू माय सारं रेमपोट पडून राहिलं माय बाई. आणू ती जसं तिरं पाय तर वाईतीन तर वाईतीन त्या. माय माराम्याचा ओवा थापटला असेन का हो? नाही तर गेला असेन वाया माय. ओवा तसंच नाजूक राहते माय, झाडात कैद बारकं झाड राहते ते निरा. काय व माय, ओवा साजरा होता व माय त्याचा, बद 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 पिकत होता त्याले ओवा. मग भाव किती असते माय ओव्याले. हा राम्याचा सारखंच झालं असतं यंदाच्या साल. काय सांगा हो, फोन लावू का येईल विचारतो कसं काय आहे त्याच्या ओव्याचं तर. आणि श्याम्याचं तर नव्हतं काही, श्याम्याचा तर झाला माय हरभरा गिरभरा आलता. अं, विचारू दे बाई राम्याचा ओव्याचं कसं आहे तर. असं राहते बिचारे हो. सांगा शेतकऱ्याचा जिनं लय दुश्वार. आज दिसते फक्त एवढं मोठं पीक दिसते, एवढं मोठं पीक दिसते. सांगा घरात येईल लोक त्याची गॅरंटी आहे का? हा तोंडाशी आलेला घास हा निसर्ग असा ओढ भरून नेते. हा कुठे असे ना आमच्या शेतकऱ्याचं काळीज. हा पगारदाराचा एक महिन्याचा पगार नाही आला की लहान कल्ला हल्ला असते. हा पण शेतकऱ्याचा एवढाला माल जाते, पण काही नाही देतीन देऊ पुढे देऊ, दोन दोन ते चार पिकं येतात, दोन दोन वर्षी होतात तरी मदत येतातच येतात. त्याच्याविषयी तर आपण काही बोलतच नाही बापा. आपण हा येळ आपल्याला नाही शिक्षण काय लय मला आपण जे जे ती दुखते की नाही ते बरोबर तोंडातून निघते. असं आहे बापा, झळ लागते ना त्याला कळते. हा एक वर्षाचं पीक जाणं म्हणजे तोंडाची गट नाही, थोडा नाही खर्च लावा लागत, थोडी नाही मशागत करा लागत जमिनीची. जेवढा खर्च लावला तेवढा जरी निघून आला तरी धन्य मानतो आम्ही. तेवढा तर निघून येतही नाही, पण त्याच्यातला वरचा चालला जाते. सांगा नफा काही होईन शेतकऱ्याले. हा म्हणून तर शेतकरी जागच्या जागीच राहते. एक साल पिकलं की मारे उड्या मारते, मला एकरी आठ लागला, मला एकरी दहा लागला, मला एकरी पंधरा लागलं, आणि झालं दोन वर्ष मग पाणी भरते आणि झालं का हाय मग मागचं पुढचं बराबर. आबा मेला ना तू झाला घरचे माणसं बराबर. अशी परिस्थिती आहे बापा शेतकऱ्याची. शेतकऱ्याचं जिनं जवळून पाहायला आहे म्हणून निघते बापा हे. ते आपल्या काही पगारदाराविषयी भांडण नाही ना शेतकऱ्याविषयी काही भांडण नाही बापा हो, पण जे आहे ते आहे. असं करू का नाही तर बुड्याले आता डबल जातो मी दाय मागेले. म्हणजे बुड्याला असं वाटलं नाही पाहिजे ना की म्या कोळी लावती ना, आता बुड्याला असं वाटीन लाईनीनच नेलं अशीन, असा किंतुही निघाला नाही पाहिजे ना माझ्या याच्या डोक्यातून. आता असं करतो, बुड्याला असं म्हणतो, मामाजी अन मुगाची दाय आहे ते देता का मले, एका पोरगी बाजारात च्या भावानं मी पैसे देतो तुम्हाला असं म्हणतो. मग बुडा जाईन आपस दाय पाहिले आणि त्याच्यात दाय दिसणारच नाही. म्हणजे मग बुड्याला असं वाटेन की नेली अशीन बा बुडीनं, नाही तर बुडीनं कुठे ठेवली अशीन, पण मालावरचा तर वार निघून जाईन. बुड्याला असं वाटेन ना की ही पोरगी तर उजागरीनं मागेले आलती बा आपल्याला, इकत घेतो म्हणे.
है ना, हाय गड्या बोले दिमाग, लय शातीर दिमाग आहे गड्या बोले. <laughs> किती हुशार आहे बाई मी, एवढा दिमाग, माय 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 माय, किती कौतुक करू, किती मिरची ना दृष्ट काढू माई, मला दीट नाही लागली पाहिजे बाई. हुशार आहे बाई मी. चालली बाई आता मामाजी. हो बाई, चाल बाई, बुडा आला घरी. जातो मग आता बुड्याला म्हणतो मला दाय पाहिजे मामाजी, मुंगाची दाय हाय. आता बाईनं म्हणलं होतं त्या रोजी म्या उडदाची नेलती बाजारातल्या हिशोबाप्रमाणे भावाप्रमाणे, आता पहिले पैसे बी दिलते उडदाच्या दायचे. आता मला मुंगाची दाय बी पाहिजे, हम्म, हाय का देता का असं म्हणतो, म्हणजे मालावरचा वार चालला जाते. किती बाई मला दिमाग, <laughs> एवढा मोठा दिमाग दिला देवानं मले, किती धन्य मानू. काय आयडिया येतात माझ्या डोक्यात एकशे बडकर एक. आता सरची बुड्याच्या घरून या हरभऱ्याची दाय बी घेऊन यायला पुरलो असतो, म्हणजे एखादा मला दोन दाई मागतल्या असत्या. मामाजी हरभऱ्याची दाई बी देजा, बेसन करायला दायच नाही घरी, त्या आणायला पुरलं असतं लेकाचं पुचकं उचलून. मग ध्यानच नाही आलं घाई गडबडीत, एक आडावात दोन पक्षी. आपण तो नव्हेच बापा. मी आता बापा मामाजी घराच्या बाहेर गेले तशी दरवाजाला कडी लावली आणि त्याच्या मागोमाग चालली आली बाई. आपण कोणाच्या घरात उचका असं करत नाही माय बाई, असे ना सासूचं घर म्हणून काय झालं तर ती त्याचा वापर, आपण उलस खात नाही लावत बाई काय ले. अहं, उज्जा घरी ना मागायला जातो. चालली बाई मी मामाजीला दाय मागायले. <laughs> खरंच बाई एवढा दिमाग माय बाई. राजकारणात जर गेली ना पंतप्रधान काय राष्ट्रपती बी मीच होतो. <laughs> चाल बाई. मामाजी जेवले का? आणतो ना उनी भाकर.
कुठं चालली बा? बाबा आता सध्याच आले वावरातून. तू भाकर केली का बाबाची?
हा तुम्ही भावाले जा, हात पाय तोंड धुवा. येतोच मी घंटाभर, काम आहे मला मामाजीच्या अंग.
अबा मग भाकर केली तर घेऊन जा ना मग, ते जेवतील ना. आता आले ते वावरातून माझ्याकडे आले ना.
काय करा मा, या माणसाला काही समजत नाही. बोलक्याचे बोंड खपून तर येतच नाही काही. बोलाचीच कडीन बोलाचीच ख खीर. या माणसाला काही येते धाव धो मेलान पूर्वी नाही जेवला अशी गती माही करते. हा जती तती जती तती प्रत्येक काम करावंच लागत असते काय? काही काही फक्त बोलायला लागत असते. जा तुम्ही अंग धुवायला बंटा केलाय, अंग धुवा आणि जर साबण लाव जा अंगाले, दुरून जाता तर वास येते ना. मी हो म्हणून टिकली, दुसरी असती तर गेली असती पळून.
मॅट डोक्षाची मुकडे बळबळ काय करतो बा भिंडोक्षाचे? भाकर केली असेल तर घेऊन जाय असंच म्हणून राहिलो मी तुले. येड पडले काय ते? सारा मॅटाचाच बाजार भरला नाही राहते. आता दोन चक्रा मारीन आता, डबल भाकर घेऊन जाईन. भाकर केली म्हणते ते एका चक्रात घेऊन जाय म्हणतो तू. मॅट डोक्षाची विचारायला चालली आता. घेऊन जा जा, गरम गरम दिसली तर कोणी खाते. वरून शिल्लक बोलायची आपल्यालाच बोलते बादऱ्या तोंडाची.
<laughs> अ, मामाजी आणतो ना भाकर. केली ना म्या उनी तुमची, तुम्ही म्हटलं होतं करू नको पण म्या केली, साजरी जाडी जुडी केली. अं, दूध आहे मा घरी, दूध आणि भाकर कला करून जा म्हणलं. आणू का?
<laughs> जाऊ दे लेक, गेली बाबाला विचारायले. चांगला आहे चांगला आहे, तोंड आहे हाय बोलते पण करते. हं, बरं झालं आता मला ध्यानात आलतच ना म्हणलं लेक आई जायला आहे मामाच्या घरी, बाबा एकटेच आहेत घरी. इले म्हणतो हाय का अर्धी भाकर शिल्लक, हिनं केली. चांगला आहे जाऊ दे. काय मॅट आहे डोक्यानं पण करते ना, जाऊ दे.
आणतो ना भाकर जेवण केली ना मी तुमच्या हिशाची स्पेशल केली ना, साजरी जाडी जुडी टाकली ना.
नाही बाई, तुला मग असं सांगलं म्या, भाकर हाय, मले पाहिजे नाही, ता सासून करून ठेवेल आहे ना. ह, अं, मग असं त्यासाठीच सांगलं बुवा म्या तुले.
आ तुम्ही सांगलं पण तुम्ही शिव खाता सून असल्यावर साजरं लागते का? मला शोभते काय? मी का त्या मोठी सारखी हाव का बिन माणुसकीची? हा मले नाही शोभलं ते, मले चांगलंच नाही वाटलं. म्या स्पेशल स्पेशल साजरी भाकर टाकली, आमच्यासाठी पोळ्या केल्या. <laughs> तुमचं पोरगं भाकर खात नाही ना, समजेले पोळ्या केल्या. म्या म्हणलं नाही मामाजीसाठी भाकरच टाकतो, वावरातून गिवरातून यायला उशीर पाशीर झाला तर नरम राहते साजरी, म्हणून म्हणून तर म्हणलं आणतो म्हणून. जेव्हा दूध आणतो ना.
अरे बा, आता काय नांदाच लावतो. आण बाबा, अर्धी आण बाई, लय नको आणू हा, अर्धी आण, दूध घेत नको आणू बापा, दूध घेताचं काही काम नाही, राहू दे लेक राहिले. अं, अर्धी आण आता तू आता केली तर.
हं, मला माहित आहे ना, अं, ऊन दिसलं की शिव कोणाला खा वाटते काय? हं? आणतो मी उनी भाकर. पण मी म्हणलं मामाजी हं, ते पाय, आता ती आली म्हणून ध्यान आलं. हं, ते त्या दिवशी की नाही म्या आतीबाई जवळून ना उडदाची डाळ नेलती अं, इकत जशी. हा ते ना पैसे घेतले ते माझ्यावरचे. अं, तर मला ना त्या म्हणत मुंगाची बी आहे, पण त्या रोजी मा की ना असं ध्यानातच नाही आलं म्हणायचं की मुंगाची बी द्या म्हणून. तर देता का मग मला मुंगाची बी? मी पैसे देतो नाही का बरी मी आता मला बाजारातून आणणं काय आणि तुम्हाला घेणं तुमच्याजवळून घेणं काय? हा देता का मग दाय?
अरे बा, ते ते तुझ्या सासू आली की मांग बा, ते ते कुठे ठेवलं काय ठेवलं मला काही माहित नाही. ते पुचके पाचके बांधलेले राहतात, ते आले की ने नाही का परी. आणि काही इकत गिकत नाही न्या लागत बाई, काही पैसे नाही द्या लागत, घेऊन जाजो.
हो, नाही नाही मुंगाची दाय काय फुकट नाही बापा, म्या उडदाच्या दाईचे खसं खसं पैसे दिले म्या, मग दोनशे रुपये आणून दिले म्हटलं आतेबाई जवळ. हं, अं, नाही नाही आता तुम्ही काय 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 फुकट आणली होती काय? तुम्ही विकतच आणली ना. हं, अं, म्या पैसे दिले म्हटलं या बी दाईचे देतो पहा ना अशी तर पुचकं नाही जसं आता आतेबाई काही येतील काय येतील तर मग मा का होते म्हणून या या ते समोरला डबा आहे की नाही, या डब्यातूनच द्याल ती, त्यातच आहे दुसरं पुचकं. नाही असं त्या दिवशी त्या म्हणत बरं माय म्हणून मला नाही माहित काय काय आहे तर, पण त्या त्या दिवशी त्या म्हणत म्हणून म्हणून तर ती अशीन अशीन तर पहा ना मग दे ना देऊन.
बर बा, हे पाय तू तर हातानच पाय जाय घेऊन जाय दिसत असेल तर. मी हात पाय धुतो बाई, आणि ते भाकर केली म्हणतात तर आणजो मग, अर्धी आण हा, लय नको आणू. मी दही पारून चाललोच मुरलीच्या अंग.
हम्म असं का? पाहू का आता बुड्याला देखता डबा उचकून, म्हणजे बुड्याला सांगलं तर जाते की दाय नाही याच्यात, म्हणजे गोट फुटून जाते, बरं राहते बुडा चाललाच नाही तरी, म्हणजे गोट नाही तर कशी गुपित नाही राहिली पाहिजे ना, बुड्याला कोयली पाहिजे ना की दाय नाही म्हणून. एक तर सकाळी मिळाला होती ना बापा घराची मावर नाही आला पाहिजे. अ, मामा मामाजी तुमच्या हाताला पाहना नाही तर <laughs> आता मी कुठे उचकत बसू? आते पैसा ठेवणं तर तुम्हाला माहित आहे पुचक्यात पाचकं काय दिसते बापा कोणाले. <laughs> अं, नाही जसं आता तुम्ही हात म्हणून मागून राहिले, नाही तर राहू दे राहू दे, नाही तर आते बाई आले कीच नीन मग काही येतात ते.
ते काय दोन चार दिवसांनी येईन बाई, ते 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 गेली ते ते काही ते आता शेवया कुरया पापड काही करू गेले त्या बाईले, येईन दोन एक दिवसानं. आता चाललो मी दुपारून तर पाहू आता. हं.
कसं आहे हो बुडा, जाण म्हणा तू then तो हातानं माय मी काय माय हात लावू त्या डब्याले, नाही तर उगाच आता बुडान डब्यात पाहिलं बुड्याला कळलं दाय नाही म्हणजे कसं भिंग फुटून जाते. बुडाही भल्लाच आहे ह्या तोंडाचा. अं, ते अं, मग रातच्या पाण्यानं काही नुकसान नाही आपल्या की नाही? लय लोकांचं नुकसान झालं म्हणलं मामाजी. मोठ्या भाऊचा ओवा बंद गेला व. हम्म मागचे गेलते वावरात तर म्हणत लय नुकसान झालं मग मोठ्याचं.
हो बाई, आता त्याचा ओवा साजरा होता, पण ते काय आता रातचं अवकानी पाणी त्यात काय तेवढं तरी बरं झालं हरभरे निघून आले, नाही तर मग आता पहा बरं हे डुबाल पेरणीवाले अटकले की नाही, ते तर झालं बा. तर ते काय निसर्गाचं सगळे संगच होते ते, जग बाकीच्या याचं तसं आपलं त्याचं नुकसान झालं, पण लेक ओवा साजरा होता त्याचा.
हो ना, कर्मही लागतात चांगले, नाही तर तोंडचा घास देऊन येते ते असंच असते, बोलणाऱ्याचं तोंड दिसते नाही तर काय तर. मोठीले वाटते का जरसं आपला सासरा एकटा घरी आहे, सासू घरी नाही तर भाकर नेऊन द्या म्हणून. हा तसे केवढ्याला भाकरी गाईले जातात म्हणते का खाता का बुडे बा म्हणून अर्धी चोकंड. मग कर्मणीत पाहिजे चांगले म्हणून असं नुकसान होते. नाही तर आमचं पा परवा त्या दिवशी हरभरा घरी आला आणि काल लागे पाणी आलं. मग कर्म चांगले असले की योग बी बराबर येतात म्हणलं.
हा ते तसं काही नाही बाई, आता ते सगळ्याच नुकसान आहे ते, आता त्यात काय तो योगायोग झाला, जाऊ दे. बर बर, ते दाय बा हे पाय बाई, ते तू ते सासू आली की मागजो बा तिले, नाही तर तू निशीन तर ने कोणते डबे आहेत तर मी काय ते उचकत बसत नाही डबे. हा नाही तर मग ते आले की ते तिच्या हातून नेशीन तर तिच्या हातून ने, तो हिशोबानं पाय तू.
कसं आहे व तेल बुडा, एवढ्या वेळच्या गप्पा करून राहिली मी, अर्धी भाकरी आणून देतो म्हणते तरी तोंडी घालत नाही त्या डब्यात. एकदा पाय तर खरी म्हणा दाय नाही त्याच्यात, मला एकदा वार चुकला की चुकला. भल्ल बुडगं हे कळाय एक नंबरचं थेरड असंच आहे निरा, भाकर खाऊ घालून असंच नाही खालू घालून असंच. हं, दोन घंटे गेले माय, मगापासून एक घंटा झाला बुड्याची वाट पाहून राहिली, आता येते मग येते आता येते मग येते. मी म्हणतो एकदा तोंड घाल त्या डब्यात पाय, त्या डब्यात दाय नाही ना, गोष्ट फुटली की फुटली एकदाची. भल्लाच आहे या बुडा तेडेल. जाऊ दे मला की हात घालून पाय बसायला नाही पुरत, कुठे गोष्ट काढत बसू मी. जाऊ दे असं. आता नाही तरी बुड्याला कळलं ना आता हे मागायला आलती म्हणून उदागरीनं मागायला आली मी, एकच घेतो म्हणतो बापा, पैसे देतो म्हणतो. आता बुड्याला तर कळलं ना, आता दाय नाही दिसली बुडीनं कल्ला केला तर आपण बुडा म्हणून ते तर मागायला आलती माझ्याकत, कसं होईन. जाऊ दे तिकडे, चालली जातो मी, काही मागत नाही. आपण आता बुडी आल्यावरच होईन कल्ला जो आहे तो, ते लोक तो वळ्या घालून टाकतो. आत्ताच भिजू घातली दाय, आता भिजली की ते दाच घालतो वळ्या, दाईचा नामोनिशानच मिटून टाकतो एकदाचा, बस म्हणाय कल्ला करत. हा, म्हणलं मामाजी राहू देतो, ते आते बाई आले की मगच घेऊन जाईन दाय त्याच्या देखता सोक्ष मोक्ष बरं राहते. <laughs> कुठे मी त्याच्या आता डबे डबे उचकत बसू. हा, अं, ते भाकर आणून देतो मग, अं, दूध नाही म्हणता ना, राहू द्या, तसं बी संध्याकाळी लेकरं शाळेतून आले की दूध पितात मग. हं, भाकर आणतो मग, अर्धी आणू का चौकर आणू? नाही तरी दाय नाही दिली कुठे अर्धी भाकर द्यायला बोलते, आता नाव काढलं तर चतकर देतो. मॅच कुठे केली माझ्यासाठी केली ती साजरी, दाण्याची भाजी केली त्या संग भाकर त्यातली द्यायला घेणार त्या बुड्याले.
बाई चोतकरच आण बाई. हे बाय तुला तर मी नाहीच म्हणून राहिलो. आता ते जेवलं की नाही मग हे घरचं शिर आहे ते, मग हे घेऊन जाशील तर घेऊन जाय बा. तुम्ही जेवसान तर जेव जा, नाही तर ढोरेल टाकून दे जा. एक तर बी चाललो दय पारून, मग ते तसंच राहीन पळेल. आता तू नादास लावून राहिली तर हे बाय चोकंडभर आण, जास्त काही आणू नको. हा मला काही जास्त उभार भूक नाही, तेवढी खातो बिन जातो मग मी. हा दय पारून चाललो म्हणलं मी मुरलीच्या अंग. ते घेऊन जाय दवडीतलं मग ते. हा नसान खात ढोरायला लावून दे जा बा.
हं, आता हे खरकटे घेऊन जा लागते मला त्या बुड्याचं. हे ती आता करायला काय आली झालं काय, जाऊ दे. पण एकदा दाईचं गोट्ट मोडली, आता बुड्याच्या कानावर तर गेलं की हे दाय मागे आणि ती. जाऊ दे आता चोकन भाकर आणून देतो एकदाची आणि जाय तिकडे, मी बी जेवतो. कोणा सकाळची बसली या बुडग्याची वाट पाहत. हो आणतो हा, चोट करत आणतो मग. नाही जेवत म्हणता तर चोट करतो जेवा. मा म्हणाले बरं वाटते जरसं केली मी आता एवढी तुमच्या नावानं भाकर, जेवा मग तेवढी देतो आणून. हे राहू दे असंच पडेल आपण जाते बाई आल्यावर पाहिजे काय खरकट खुरकट, मी काही काढत नाही बसत ते.